हाय फ्रेंड्स, परत एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि हा बघा आमचा आयु. आयु आज काय खाणार?
हम्म, काय खाणार? मिसळ पाव.
मिसळ पाव. बरं ठीक आहे, चल मिसळ पाव बनवतात तुझ्यासाठी.
मावशी, याला मिसळ पाव बनव.
हां. आयु मिसळ पाव बनवण्यासाठी बघा मूग घेऊन आलाय.
आज.
चला मग मिसळ पावची तयारी करू. इथं मी मूग शिजवायला ठेवले, त्याच्यामध्ये हळद आणि मीठ टाकून घेऊ. बघा आपले मूग शिजलेले आहे. आता बाजूला काढून फोडणी तयारी करू. तेल टाकून घेऊ आपण ह्याच्यामध्ये. अरे मिसळ पाव बनवते, असं झालं नाही, बनवते. आमच्या आईला बघा किती घाई झाली मिसळ पाव खायची. त्याच्यामध्ये कांदा टाकून घेऊ. कांदा चांगला परतून घेऊ. कढीपत्ता टाकू. कांदा परतून झाले चांगला मस्त. आता मग टोमॅटो टाकून घेऊ. टोमॅटोवरच सगळं मसाले टाकून घेऊ आपण. हळद टाकू, मिरची पावडर, काश्मीरी लाल मिर्च पावडर, गरम मसाला, थोडंसं जिरा पावडर टाकू. आपण टाकून घेऊ वाटण. तर मी आधीच करून ठेवलेलं, कारण की आमची इथं लाईट जाते ना, त्याच्यामुळं. तर ह्या वाटणामध्ये सुकं खोबरं, कांदा, आलं, लसूण, अख्खे धणे, जिरा या सगळ्यांचं वाटण आहे हा. त्याच्यामध्ये मूग टाकून घेऊ.
आता आपण पाणी पाहिजे तेवढं टाकायचं. मिसळ म्हटलं की जास्त जाड नसतं ते, मीडियम असतं. पण मीठ टाकून घेऊ थोडंसं, कारण की मग आपण जास्त मीठ टाकलं नव्हतं ना. तर आपली मिसळ झाली तयार. हे बघा, आता मी कोथिंबीर टाकून घेते. तर मिसळ पाव घेऊन चालले आयूला द्यायला. अहो आयु मिसळ पाव होते. अरे खाली बस ना.
नाही. त्याचा आला का?
हा काय झाले? मस्त. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.